देशभरामध्ये निवडणुकीचे म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. 7 टप्प्यामध्ये देशभरामध्ये निवडणुका आहेत, तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये या लोकसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर नागपूरपासून सुरू झालेली लोकसभेची निवडणूक ही 5व्या टप्प्यापर्यंत आली आणि ह्याच 5व्या टप्प्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील dindori lok sabha मतदारसंघ होता. या दिंडोरी लोकसभामध्ये bharati pawar, केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री bharati pawar या भाजपकडनं अधिकृत उमेदवार होत्या. तर bhaskar bhagare sir, ते सर याच्यासाठी का ते एक शिक्षक आहेत, तर ते शरद पवार यांच्या तुतारीकडनं ते उमेदवार होते. मात्र नाशिकची निवडणूक ही कांद्याभोवती फिरली, विशेष करून दिंडोरीची. कुणाला याचा फटका बसला, कोण पुढे आलं आणि नक्की कोणता निकाल असेल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat regional diary. Dindori Lok Sabha मतदारसंघ, दिंडोरीमध्ये केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री bharati pawar यांना पहिल्याच वेळेस संधी मिळाली आणि थेट त्या संसदेत जाऊन पोहोचल्या. मोदींच्या त्या अत्यंत विश्वासू अशा ठरल्या आणि त्यांना केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्रीचा दर्जा देण्यात आला, मंत्रिपद देण्यात आलं. नेमकी कोविडची वेळ होती आणि वॅक्सिनेशनचं काम सुरू होतं, त्यामुळे भारती पवारांनी पूर्ण देश हा पिंजून काढला. सर्वत्रच bharati pawar गेल्या, मात्र भारती पवारांकडनं आपल्या मतदारसंघामध्ये कुठेतरी त्या लक्ष द्यायला कमी पडल्या अशी चर्चा सध्या दिंडोरी लोकसभेमध्ये सुरू आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण की dindori lok sabha मतदारसंघ जर आपण विचार केला तिथं सर्वात जास्त कांदा उत्पादक शेतकरी आहेत. विशेष करून येवला, येवला हा मंत्री छगन भुजबळ यांचा विधानसभा क्षेत्र आणि त्याच येवल्यामध्ये कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि निर्यात बंदी जवळपास 6 महिने राहिली, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्रीय मंत्र्यांच्या रोषाला समोर जावं लागले. खरं तर केंद्रीय मंत्र्यांसमोर जे शेतकरी आहेत त्यांनी रोष व्यक्त केला आणि कांद्याची निर्यात बंदी सुरू करा अशी मागणी केली आणि त्याचाच थेट फटका हा भारती पवारांना बसला का अशी चर्चा सुरू आहे. कारण की मोदी हे पिंपळगाव येथे त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये एक तरुण उठला आणि त्यांनी थेट जोरात आवाज द्यायला सुरुवात केली का मोदीजी तुम्ही कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, आणि असा त्यांनी घोषणा केल्यानंतर त्याला पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलं, नंतर चौकशी करून त्यांनी सोडून देण्यात आलं आणि तो व्यक्ती शरद पवार यांच्या भेटीला आला, शरद पवार यांची भेट घेतली आणि त्याच दरम्यान शरद पवार हे 3 दिवस नाशिकमध्ये तळ ठोकून होते. विशेष करून दिंडोरीमध्ये त्यांनी जास्त लक्ष घातलं, कारण की bhaskar bhagare त्यांच्या पक्षाकडनं उमेदवार होते. मात्र 3 दिवस शरद पवार हे दिंडोरीमध्ये का होते?
कारण की ह्याच दिंडोरी लोकसभेमध्ये जो विधानसभा येतं ते येतं छगन भुजबळ यांचं, आणि छगन भुजबळ यांना कुठेतरी आपण डॅमेज करावं याच उद्देशाने की काय मंत्री छगन भुजबळ यांना कुठेतरी थांबवण्यासाठी, कारण की 3 महिन्यात अजून विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, त्याचमुळे शरद पवार जे आहे ते तळ ठोकून होते अशी चर्चा जी आहे ही राजकीय वर्तुळात सुरू आहे. आणि ह्याच दरम्यान सोशल मीडियावर, विशेष करून इंस्टाग्राम या सोशल मीडियावर जे आहेत काही व्हिडिओ जे आहेत ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. 20 तारखेला म्हणजे सोमवारी या निवडणुका पार पडल्या. कुणी व्यक्ती मतदान जे आहे ते कांद्याने करतं आहे तर कुणी व्यक्ती मतदान हे टोमॅटोने करतंय. त्यामुळे bharati pawar यांच्यावरची जी नाराजी आहे ती थेट bhaskar bhagare यांना मतदानाच्या स्वरूपात प्राप्त झाली का? कारण की bharati pawar ह्या केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्यांनी कांद्याचा प्रश्न घ्यावा अशी ही प्रमुख मागणी शेतकऱ्यांची होती. मात्र केंद्र सरकारकडनं लवकर निर्यात बंदी जी आहे ती उठवण्यात आली नाही. अगदी अत्यंत म्हणजे 15 दिवसापूर्वी जी आहे ती निर्यात बंदी उठवण्यात आली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना हे कुठेतरी आपल्याकडे मतांच्या रूपाने प्रवृत्त करायचं, आपल्याकडे आकर्षित करायचं ही प्रमुख भूमिका ही केंद्र सरकारची होती, म्हणूनच ही निर्यात बंदी उठवली अशी चर्चा आहे. मात्र ह्या निवडणुकीमध्ये फायदा कोणाला होणार आहे तर तो फायदा जो आहे तो सरळ आणि सरळ bhaskar bhagare यांना होणार आहे. कारण की bhaskar bhagare यांनी नाशिक लोकसभेमधील हे साहीच्या साही विधानसभा ज्या आहेत त्या पिंजून काढलेल्या आहेत. यामध्ये नांदगाव आहे जिथे सुहास कांदे आमदार आहेत, तर दुसरीकडे येवला आहे तिथं मंत्री छगन भुजबळ आहेत. मात्र सुहास कांदे यांनी आरोप केले की मंत्री छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करताय, त्यामुळे की काय जे ओबीसी समाज आहे विशेष करून छगन भुजबळ यांचे समर्थक हे नाराज असल्याची देखील चर्चा आहे. आणि जर ते नाराज असतील तर याचा थेट आणि थेट फटका हा मंत्री छगन भुजबळ यांच्या दृष्टीने bharati pawar यांना बसणार आहे. खरं तर मंत्री छगन भुजबळ ज्या पद्धतीने सक्रिय दिसायला पाहिजे होते या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्या पद्धतीने सक्रिय ते दिसले नाही, कारण की ते नाशिक लोकसभेसाठी त्यांचं नाव हे सुचवलेलं होतं, मात्र नाव त्यांचं घोषित नाही झालं, त्यामुळे भुजबळ हे नाराज झाले. आणि मंत्री छगन भुजबळ जे आहे ते फक्त एकचदा जे आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये गेले आणि दुसऱ्यांदा जे आहे ते मोदींसोबत त्यांच्या व्यासपीठांवर जे आहे आपल्याला पाहायला मिळालं. तर खालच्या बाजूला जर आपण आलो तर तिथे नरहरी झिरवळ जे आहेत दिंडोरीचे आमदार आहेत आणि त्यांनी देखील ते bhaskar bhagare यांच्या व्यासपीठावर दिसले. त्यामुळे लोकांमध्ये एक वेगळंच कन्फ्युजिंग आहे का नक्कीच आपण कुणाला मदत करायची. आपण समर्थक तर आपल्या आमदाराचे आहोत, ज्या आमदार शरद पवार यांची साथ सोडून हे अजित पवारांबरोबर गेले आणि त्याच्यातलं त्याच्यात तेच आमदार आता शरद पवार यांच्या गटावर त्यांच्या सोबतीला किंवा त्यांच्या व्यासपीठावर दिसत आहे. त्यामुळे मतदार जो आहे तो विशेष करून दिंडोरी लोकसभेमधला हा प्रचंड नाराज आहे आणि त्याचा फटका bharati pawar यांना बसेल की त्याचा फायदा हा bhaskar bhagareंना होईल हे तर 4 तारखेलाच निश्चित होईल. कारण की bharati pawar यांचेच नातेवाईक असलेले नितीन पवार हे कळवणचे आमदार आहेत. तिथे सर्वाधिक जास्त 70% जे आहे ते मतदान झालेलं आहे. मात्र जर आपण दुसरीकडे जर बघितलं तर सर्वात जास्त जे मतदान आहे ते दिंडोरी लोकसभेमध्ये झालेलं आहे. तब्बल 66.75% जे निवडणूक जी आहे किंवा मतदान जे आहे ते झालेलं आहे. राज्यामध्ये सर्वत्र मतदान कमी झालेलं आहे. मात्र भारती पवारांना हा कौल मिळाला का किंवा bhaskar bhagare यांना कौल मिळाला का? कारण की शरद पवार यांच्यासोबत जयंत पाटील असतील, अनिल देशमुख असतील, अमोल कोल्हे असतील, यासारखी दिग्गज मंडळी जे होते ते नाशिकमध्ये तळ ठोकून होते. नांदगाव, दिंडोरी, कळवण या बाजूला महाविकास आघाडीच्या विशेष अशा मोठ्या सभा झाल्या आणि याचा नक्की फायदा नक्की कुणाला होईल येत्या 4 तारखेच्या निवडणुकीमध्ये हे स्पष्ट होईल. मात्र bharti pawar यांच्यावर कांदा निर्यातीचा रोष हा नक्कीच असल्याचं सांगितलं जात आहे, कारण की शेतकरी वर्ग जो प्रमुख कांदा उत्पादक आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात या dindori lok sabha मतदारसंघामध्ये आहे. भारती पवारांनी मोठ्या प्रमाणात हे प्रयत्न केले, मात्र त्यांचे केलेले हे प्रयत्न ते सर्वसाधारण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमी पडले की काय? त्यामुळेच येत्या निवडणुकीचं हे चित्र जर वेगळं काही दिसलं तर याला कुठे ना कुठे कांदा निर्यात बंदी जी आहे ते जबाबदार असेल असं म्हटलं जाईल. कारण की कांदा निर्यात बंदीचा प्रचंड रोष होता, कांद्याच्या माळा घालून शेतकऱ्यांनी आंदोलन केली, मतदान केंद्र करताना बूथवर पोहोचली, अशा वेगवेगळ्या समस्या ज्या होत्या किंवा वेगवेगळ्या अडचणी ज्या आहे त्या नाशिकच्या dindori lok sabha मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यामुळे आता 4 तारखेमध्ये जो निकाल येईल त्यामध्ये पुन्हा एकदा bharti pawar या लोकसभेमध्ये जाऊन आपल्या जिल्ह्याचं, आपल्या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतील की नवीन गडी bhaskar bhagare सर हे आपल्याला नाशिकच्या दिंडोरी लोकसभेचे खासदार म्हणून पाहायला मिळतील, हे 4 तारखेलाच नक्की स्पष्ट होणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat.comसाठी नाशिक.